jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात शेतीसह शेतकऱ्यांची दानादन झाली आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील एक हजार चौतीस गावांतील शेतकऱ्यांना अतिवृष्टी, ढगफुटी सदृश पावसाचा फटका बसला आहे. या पावसात जिल्ह्यातील चार लाख सत्याऐंशी हजार दोनशे सहासष्ट शेतकऱ्यांचे तीन लाख चाळीस हजार नऊशे त्र्याण्णव हेक्टरवरील खरीपांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून कृषी आणि महसूल विभागाच्या वतीने पंचनामे सुरू आहेत. दरम्यान गेल्या आठवड्यात सतत झालेल्या पावसामुळे अडचणी येत असून आज मंगळवारी मंत्रिमंडळाची बैठक होत असून यात भरपाईबाबत काय निर्णय होणार याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. अशोक सहकारी साखर कारखान्याच्या सर्वसाधारण सभेमध्ये शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष विधिज्ञ अजित काळे, जिल्हा कृती समितीचे अध्यक्ष प्रताप भोसले यांना बोलवण्यास मज्जाव केल्याने चांगलाच गोंधळ निर्माण झाला. त्यामुळे उपस्थित सभासदांनी केलेल्या घोषणाबाजीमुळे सर्व सभागृह दणाणले. शेवटी शेतकरी संघटनेचे ॲडव्होकेट अजित काळे यांनी सभात्याग करून सभागृहाबाहेरच सभा घेऊन आपला निषेध नोंदवला. अधिकाऱ्यांच्या पगाराला महामार्ग बांधायला शासनाकडे पैसे आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय झाला की पैसे नसल्याचे कारण दिले जाते. लाडक्या बहिणीकडे बोट दाखवले जाते. सरकारने कर्जमाफीवरून बनवाबनवी थांबवून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, अन्यथा अठ्ठावीस ऑक्टोबर पासून राज्यात चक्काजाम आंदोलन केले जाणार आहे, असा इशारा माजी मंत्री प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी दिला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात होत असलेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शिर्डी येथे तातडीने बैठक घेतली. रविवारी दिवसभरात नामदार विखे पाटील यांनी शिर्डी मतदारसंघातील विविध कामांमध्ये झालेल्या नुकसानीची पाहणी केली. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडून त्यांनी जिल्ह्यातील परिस्थितीची माहिती घेऊन उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
अतिवृष्टीने राहुरी परिसरातील पाच हजारांपेक्षा अधिक शेतकऱ्यांचे शेती पिकांचे नुकसान झाले. बाजरी, मका, सोयाबीन, कापूस यांसह इतर शेती पिके पाण्याखाली सापडल्याने तब्बल चार हजार चारशे बत्तीस हेक्टर क्षेत्राचे नुकसान झाले. सुमारे अडीचशे व्यक्ती पावसाच्या पाण्यात अडकले असताना त्यांना सुरक्षितपणे बाहेर काढत सुरक्षित ठिकाणावर नियोजन करण्यात आले. त्यासह राहुरी परिसरात तब्बल एकोणपन्नास घरांची पडझड होऊन एका गायीचा मृत्यू झाल्याची नोंद झाली. धान्यात टाकलेल्या कीटकनाशक पावडरच्या गॅसमुळे दोन चिमुकल्यांचा मृत्यू झाला, तर आई व बहीण अत्यवस्थ असून त्यांच्यावर नगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पारनेर तालुक्यातील ढोकी येथे रविवारी सकाळी ही दुर्दैवी घटना घडली. हर्षद विठ्ठल धरम आणि नैतिक विठ्ठल धरम अशी मृत दोघांची नावे आहेत. सोनाली विठ्ठल धरम व संस्कृती एकनाथ धरम यांच्यावर नगरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मांडवगण फराटा येथे फराटे पाटील आयुर्वेदिक महाविद्यालयामध्ये जागतिक आयुर्वेदिक दिन साजरा करण्यात आला. यावेळी परिसरातील डॉक्टर व फार्मासिस्ट यांचा सन्मान करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष राजीव फराटे पाटील म्हणाले की दैनंदिन जीवनात आयुर्वेदयुक्त जीवनशैलीचे महत्त्व व आयुर्वेद उपचार पद्धती ही काळाची गरज आहे. आपण सगळे एकच आहोत, कोणीही जातीभेद करू नये, गावात समानता पाळावी, माणसाशी माणसपण वागत सलोख राखण्याचे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी केले. पाटेवाडी येथे आदिवासी महिलेच्या दफनविधीस विरोध झालेल्या कुटुंबाची आंबेडकर यांनी भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांनी पाटेवाडी ग्रामस्थांशी संवाद साधत एकोप्याने राहण्याचे आवाहन केले. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.